नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी मुनिअम्मा, भारतात करिडी गुरु येथे राहते. गेल्या काही वर्षापासून माझी तब्येत चांगली नव्हती. माझ्या गावात दासाजींनी आयोजित केलेल्या पादुका दीक्षा कार्यक्रमात मी भाग घेतला. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या हिलिंग अनुग्रहामुळे माझी तब्येत पूर्णपणे आधीसारखी चांगली झाली. दर आठवड्याला गोल्डन रॉक ऐश्वर्य आरोग्यवरममध्ये मी श्रद्धेने भाग घेत होते. माझ्या मुलाच्या समृद्ध भविष्यासाठी मी प्रार्थना केली. त्याच्यावरही आशीर्वादांचा वर्षाव झाला. एक आठवड्यानंतर त्याला 10 लाख रुपयाचे कर्ज मिळाले, ज्यामुळे त्याला एक व्हॅन विकत घेता आली. हे त्याच्यासाठी उत्पन्नाचे एक उत्तम साधन बनले. जेव्हा जेव्हा माझ्यासमोर गरजू व्यक्ती येते तेव्हा मी श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना करते. मी प्रार्थना केल्यानंतर त्यांच्यासाठी सातत्याने चमत्कार होतात. याचा परिणाम म्हणजे माझ्या श्री परमज्योती भगवती भगवानांवर माझी श्रद्धा वाढते. दर आठवड्याला मी माझ्या परिवारासह सत्यलोकमध्ये सेवा करते. आपल्या सेवा प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवानांच्या दिव्यचरणी मी सदैव आहे.